नमस्कार मंडळी, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आणि दर सोमवारी आपण आठवड्याचा हवामानाचा अंदाज देत असतो आणि दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता लाईव्हसुद्धा असतं. सद्य परिस्थितीमध्ये पिकांचं व्यवस्थापन करताना कुठल्या महत्त्वाच्या तांत्रिक गोष्टी पाळायला पाहिजे त्याबद्दल सविस्तर माहितीचं लाईव्हसुद्धा रोज आपलं दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता असते. आजच्या लाईव्हचा विषय आहे सोयाबीनवरील विविध रोग, त्याचे उपाययोजना. रोग कसा ओळखायचा, कोणता रोग आहे आणि त्याला कमी खर्चात कसा उपाय करायचा त्याच्यावर, याच्याबद्दल आज संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी ते नक्की पाहावं. आता हवामान अंदाज आज 14 तारीख आहे. मागच्या आठवड्यात आपण 7 तारखेला सांगितलं होतं की पूर्व विदर्भ, त्यातल्या त्यात म्हणजे विदर्भात सगळीकडंच, पण त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात जोराचा पाऊस आहे, चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यामध्ये त्यातल्या त्यात दक्षिण मराठवाड्यामध्ये पाऊस कमी आहे, याबद्दल आपण माहिती दिली होती आणि तसंच झालंय. हे विदर्भातल्या जवळपास सगळ्याच विदर्भामध्ये चांगला पाऊस या आठवड्यात मागच्या आठवड्यात पडला आणि कोकणात तर आहेच. आणि मग आपलं सोलापूर, लातूर आणि हे जो भाग आहे हा कमी पावसाचा आहे. 1 जून ते 13 जुलै या कालावधीमध्ये साधारणतः 1.5 महिन्यामध्ये पावसाळ्याच्या जर आपण पाहिलं तर हा पूर्व विदर्भ आता प्लसमध्ये गेला आहे. म्हणजे जे ॲव्हरेज रेनफॉल आहे त्याच्यापेक्षा जास्त नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणासुद्धा ओके आहे, ठीक आहे. हे सुद्धा तुमचं नंदुरबार, नाशिक प्लसमध्ये गेलं आहे आणि कोकण मात्र मायनसमध्ये सगळ्यात जास्त अडचणीत बीड जिल्हा आहे. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, लातूर आणि जालना ह्या 4-5 जिल्ह्यांमध्ये. तसंच परभणीमध्ये सुद्धा 50% पाऊस आहे. हिंगोलीमध्ये 50% पाऊस कमी आहे, नांदेडमध्ये 22% कमी आहे. हा एवढा भाग जो आहे हा आत्तापर्यंतचा कमी पावसाचा, पावसाळ्यातला आत्तापर्यंतचा सगळ्यात कमी पाऊस महाराज्यात जर पडला असेल तर हे जिल्हे सगळ्यात कमी पावसाचे आहे. आता 16 जुलै म्हणजे बुधवारपर्यंत जर आपण पाहिलं तर परत तीच परिस्थिती आहे. कोकणामध्ये पाऊस आहे आणि पूर्व विदर्भ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावतीचा मध्य प्रदेशकडचा भाग या इथे थोडंसं पावसाची शक्यता जास्त दिसते. आणि बाकी ठिकाणी मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा 2-3 दिवस तर काही फार जास्त अंदाजही दिसत नाही, एकदम पांढरं पांढरं दिसतंय. म्हणजे जवळपास फार जास्त बुधवारपर्यंत, आज उद्या आणि परवा सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत कोरडाच हवामान राहील, बहुतांश कोरडा हवामान राहील. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो.
आणि पूर्ण आठवड्याचं जर पाहिलं या पूर्ण आठवड्यामध्ये तर परत तेच गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावतीचा तिकडचा भाग दक्षिण, मात्र इथं थोडंसं पॉझिटिव्ह जो आपला दक्षिण मराठवाडा आहे त्याच्यासाठी थोडीशी सुखकर बातमी अशी आहे की इथला जो पॅटर्न आहे हे तुमचं धाराशिवचा काही भाग, लातूरचा, सोलापूरचा, सांगलीचा काही भाग, हे कर्नाटकाला लागून जो एरिया आहे इथे थोडंसं पाऊस वाढण्याची शक्यता आज दिसते. म्हणजे बुधवार नंतर समजा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारच्या दरम्यान इथे एखाद्या वेळेस याचा इम्पॅक्ट जर झाला तर इकडं पाऊस वाढू शकतो. तर हे झालं आपल्या या आठवड्याचा माहिती. आणि कृषी सल्ल्यासाठी संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह अवश्य पहा. धन्यवाद.